Narmade Har. 15वा दिवस आणि आज आम्ही निघालेलो आहे गोरा कॉलनीला. खूप मातासर गेल्यानंतर खूप मोठा डोंगर आहे, तो आपल्याला पार करून जावा लागतो. Narmade Har, Narmade Har, Narmade Har. मातासरवरून वर आल्यानंतर जवळजवळ 2 किलोमीटरची खडी चढाई आणि त्यानंतर थोडंसं पुढे उतार लागतो, परंतु ही पूर्ण खडी चढाई. जे परिक्रमावासी पाठीमागं आहेत त्यांनी मातासरमधून निघताना आपण वेळ असेल तरच निघा, नाहीतर पुढे पूर्ण खडी चढाई. आणि इथं बिबट्यांचा वावर आहे असे फलक लागलेले आहेत. Narmade Har, Narmade Har, रे हर. इथून खाली जाण्याचा रस्ता आहे, खिंड थोडक्यात. Narmade Har. म्हणजे कोणी तुम्हाला सांगतं की एकट्याने जायला पाहिजे, तर तसं अजिबात नाही. तुमच्याबरोबर एकतरी माणूस ओळखीचा पाहिजे. जर तुम्हाला काही गरज पडली किंवा पूर्ण जंगलामध्ये तुम्ही ज्यावेळेस चालता त्यावेळेस तुमच्या समवेत एक माणूस पाहिजे. तर माझं असं होतं आहे, मला कोणाला तरी येऊन द्यायला लागतं आणि मग जंगल पार करायला लागतं. त्याच्यापेक्षा तुमच्या ओळखीचा एक जरी माणूस तुमच्याबरोबर असेल तरी ह्या जंगलामध्ये तुम्ही सहज पार होऊन जाऊ शकता, परंतु एक तरी तुम्हाला जोडीदार पाहिजे. Narmade Har, हे हर. इथे इतकं दव पडलं की पूर्ण रस्ता ओला आहे. एवढं भयंकर निशब्द असलेलं जंगल आहे. फक्त काही प्राण्यांचे आवाज येतात, बाकी काहीच आवाज येत नाही. परंतु इथेही रस्ता खूप छान आहे. जंगलाचा एरिया आहे परंतु रस्ता छान आहे. Narmade Har, Narmade Har, Narmade Har. काल मी तुम्हाला एक पूल दाखवला होता, असे अनेक पूल लागले आणि त्याचं कारण मला आज कळालं की हा जो मार्ग आहे तो स्पेशली सरकारने परिक्रमा मार्ग म्हणून विकसित केलेला आहे आणि म्हणून मोठे मोठे पूल या रस्त्यावर पाहायला मिळतात आणि अगदी व्यवस्थित अशी डांबरी केलेली सडक इथं आहे. गुजरात सरकारने खरोखर परिक्रमा करणाऱ्यांसाठी ही सुविधा करून दिलेली. Narmade Har, Narmade हर. मी गुजरातच्या आतमध्ये आता 10 किलोमीटर असून बॉर्डरवर असे मोठे मोठे ब्रिज परिक्रमा मार्गावर त्यांनी बांधून ठेवलेले आहेत. Narmade हर, Narmade हर. खरंच गुजरात सरकारचे शतशः आभार, कारण ह्या मार्गावर चालले एवढं सोपी गोष्ट नाही. तिथे यांनी फक्त परिक्रमावासींसाठी, कारण यांची पाठीमागं 2-3 गाव आहेत फक्त, एवढे मोठे मोठे ब्रिज फक्त परिक्रमावासींसाठी बांधून ठेवलेत. गुजरात सरकारचे आभार. Narmade हर हर. आपण ह्या टेकडीवर जे पाहतोय ती चहाचे मुळे नाहीत, तर ती आहे तूर. या पूर्ण टेकडीवर तूर लावण्यात आलेली. Narmade हर, Narmade हर. अशा पद्धतीने पूर्ण डोंगरावर तुरीचं पीक घेतलेलं आहे. पूर्ण डोंगर आहे. पाठीमागून पाहिलं तर तिथपासून तर इथपर्यंत पूर्ण तूर आहे. तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हां, हे तूर आहे पहा, पूर्णपणे तुरीचं पीक. पाहताना असं वाटतं की हा चहाचा मळा आहे, परंतु हे तुरीचं पीक. इथं काही तूर काढलेली. Narmade हर, Narmade हर. खरंच गुजरात सरकारने परिक्रमा मार्ग अगदी सुकरच करून ठेवलेला आहे. आता मी बॉर्डरवरून माझ्या मते 15 किलोमीटर आत आहे फक्त, आणि बॉर्डरवर आल्यापासून लगेचच परिक्रमा मार्ग असा पूर्ण डांबरी केलेला दिसतो आणि पूर्ण जंगलदऱ्यामध्ये पूल टाकून सगळीकडं व्यवस्थित रस्ता परिक्रमा हा त्यांनी केलेला आहे. Narmade हर. पहा, मोठे मोठे डोंगर आहेत, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी ही व्यवस्था करून खूप छान केलेलं आहे. Narmade हर. तिथं पुढेपर्यंत रस्ता, पूर्ण रस्ता माझ्या मते त्यांनी केलेला आहे. Narmade हर. पूर्ण डोंगरचे डोंगर भरून तूर लावलेली. डोंगरावर दुसरं काही नाही, फक्त तूर आहे. इथे शेजारी तूर आहे आणि तूर आता तोडायला आलेली. पूर्ण डोंगर तूर आहे, कुठंच असं सोडलेलं नाही त्यांनी. डोंगरच्या डोंगर भरून तूर लावून टाकली.
जरा जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो. हे व्हिडिओमध्ये तेवढं क्लिअर दिसणार नाही. Narmade Har, Narmade Har. ही तूर आहे पहा, पूर्ण तूर लावलेली. Narmade Har. हे हर. कुठलीच टेकडी रिकामी नाही, सगळीकडे तूर एकदम पूर्णपणे तुरीची शेती डोंगरावर, अगदी शेंड्यापर्यंत तूर आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसत असेल तर पूर्णपणे तूर लावलेली. माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर आपण नक्कीच 5-5 माणसांना व्हिडिओ शेअर करा. Narmade Har. रस्त्यावरून जात असताना जंगलाच्या आपल्याला जर माहिती करून घ्यायची असेल की पुढे वस्ती आहे का, तर छोटे छोटे आडाखे आहेत, त्याच्यामध्ये रस्त्यावर ओलं शेण दिसणे, कुत्रा दिसणे, म्हणजे याच्यावरून आपण ओळखू शकतो की 1-2 किलोमीटरच्या अंतरावर वस्ती आहे. Narmade Har. हे हर. पहा, झोपायला खूप छान जागा बनवली. समोर असा निसर्ग आहे आणि त्यांनी इथं झोपायला उन्हाच असो किंवा रात्रीच असो सुरक्षित वरती येते. शिडी लावलेली आहे, म्हणजे कुठला प्राणी वर येण्याची शक्यता नाही, काहीच नाही. मस्त शेजारी पपईची झाडं आहेत, घर आहे. Narmade Har. Narmade Har. 8-9 kilometre चालल्यानंतर झरवाणी या ठिकाणचा आश्रम आम्हाला मिळाला. आता इथं बालभोग आणि काहीतरी चहा घेऊन पुढे चालायला लागेल. Narmade Har, Narmade Har, Narmade Har, Narmade Har. झरवाणीचा आश्रम आपण आता पाहतोय. हे पूजाघर आहे आणि खूप चांगली व्यवस्था या आश्रमात करण्यात आलेली आहे. ज्या परिक्रमावासींना इथं थांबायला शक्य आहे त्यांनी इथं नक्की थांबून घ्या, कारण अगदी खूप मोठा आश्रम आहे आणि व्यवस्थाही खूप चांगली केलेली जाते. सेवा करणारे आपल्या पुण्याचे आहेत. संत गजानन महाराज अन्नछत्र झरवाणी या आश्रमाचं नाव आहे. आणि इकडं स्नानगृह, शौचालयाची व्यवस्था आहे.
Narmade Har. हा झरवाणीचा आश्रम आहे आणि खूपच छान व्यवस्था या जंगलदऱ्यांमध्ये त्यांनी केलेली आहे. शौचालय असतील, बाथरूम असतील, खूप छान व्यवस्था आहे आणि खूप मोठा आश्रम आहे. ते तुम्हाला यायला शक्य आहे ते. नर्मदे हर. महिलांसाठी व्यवस्थित एक रूम या ठिकाणी आहे,
महिलांसाठी नाही,
सगळ्यांसाठीच आहे, परंतु एक रूम व्यवस्थित थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला इथं निवारायला जागा मिळत आहे आणि बाहेरही भरपूर जागा आश्रमाला आहे. संत गजानन महाराज आश्रम झरवाणी हा संपूर्ण परिसर अतिशय छान आहे आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला शेगाव संस्थानच्या गजानन महाराज आश्रमामध्ये झोपायला वगैरे जागा आहे. नर्मदे हर. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि मी झरवाणीच्या आश्रमामधून आता गोरा कॉलनीसाठी निघालेलो आहोत. काल मी बोललो होतो की मी गोरा कॉलनीपर्यंत जाईल, परंतु पूर्ण जंगलाचा चढ उताराचा रस्ता असल्यामुळं मला मातासरपर्यंतच यावं लागलं. तिथून सकाळी 20 किलोमीटर गोरा कॉलनी राहिली होती. आता मी गोरा कॉलनीकडे निघालो. नर्मदे हर. आता आश्रमामध्ये असं कळालं आहे की शुलपाणी झाडी संपलेली आहे. अजून 7 किलोमीटर झाडी आहे, परंतु उतरणीचा रस्ता आहे, चढणीचा रस्ता संपलेला आहे. नर्मदे हर. ए हर. पूर्ण सातपुडा आणि विंध्य पर्वत यांच्यामधून आपल्याला हे सगळं शूलपाणीचं जंगल पार करून यावं लागतं. आता जंगल पूर्णपणे संपले आणि आता मी गोरा कॉलनीकडे निघालेलो आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. अगदी रस्त्याला लागून तूर आहे, म्हणजे आपण अगदी हाताने तुरीची शेंगा तोडू शकतो. रस्त्याला लागून आणि पूर्ण 7-8 किलोमीटर झालं आहे. पूर्ण डोंगरावर जिथं जागा असेल तिथं तुरीची लागवड केलेली आहे. आपण अशी तूर घेऊ शकतो.
Narmade हर ए हर. अगदी रस्त्याला लागून, मध्ये काहीच नाही. तूर आणि शाळू म्हणजे ज्वारी याचं पीक इथे घेतलेलं आहे. मध्ये मध्ये आंबाडी पण दिसते तुम्हाला इथं, आंबाडी. नर्मदे हर, नर्मदे हर. पूर्ण एकदम लागूनच आहे. नर्मदे हर. हाताने तोडता येईलच. नर्मदे हर, नर्मदे हर. काँग्रेसच्या काळामध्ये आपल्याला असा बाजूला सगळा काँग्रेस दिसायचा आणि आता मोदींच्या काळात आपल्याला सगळी तुळस दिसते. सगळी तुळस आहे, रान तुळस. जर आपण डोंगराच्या जवळ राहत असाल तर आपले हे लक्षात येईल डोंगरावर गेल्यानंतर की डोंगरांवर खूप तुळशी उगलेल्या आहेत आज. हे बियाणी कुठून आलं माहीत नाही, पण काँग्रेस गेला आणि तुळस आली. नर्मदे हर, ए हर. पहिलं गाव लागलं मला ते झरवाणी ग्रामपंचायत. म्हणजे बॉर्डरवरून 20 एक किलोमीटर चालून आल्यानंतर एक ग्रामपंचायतचा बोर्ड असलेलं पहिलं गाव आहे झरवाणी ग्रामपंचायत, तालुका गरुडेश्वर, जिल्हा नर्मदा. आणि इथं त्यांचं प्राथमिक आरोग्य केंद्र आणि हे प्राथमिक शाळा झरवाणीची. जंगलातून आल्यानंतर पहिल्यांदा हे मोठं गाव लागलं. नर्मदे हर हर. दादागुरूंच्या स्वागताची तयारी. वरती एक मंडप आहे, खाली एक मंडप आहे. पूर्ण सोय लोक करून ठेवतात दादागुरूंची. नर्मदे हर, नर्मदे हर. डोंगराच्या शेंड्यापर्यंत ज्वारीचं पीक आणि तुरीचं पीक घेतलं जात आहे, पूर्ण शेंड्यापर्यंत आहेच. आणि आपण हे सगळे डोंगर आता उतरून खाली आलेलो आहेत. गोरा कॉलनी, अजून गोरा कॉलनी 2-4 किलोमीटर आहे, परंतु भोवतीवरून लागल्यानंतर संपूर्ण गोरा कॉलनीपर्यंत जंगलचाच भाग लागतो. काही परिक्रमावासी बोलतात खप्परमाल उतरलं की संपलं, असं नाही आहे. पूर्ण गोरा कॉलनीपर्यंत आपल्याला जंगलाचाच भाग आहे. मध्ये मध्ये आपल्याला मोबाईलला टॉवर मिळतो, परंतु बऱ्याच ठिकाणी मोबाईल टॉवर नाही. पूर्ण जंगलच भाग आहे आणि खूप चढावं लागतं, खूप उतरावं लागतं. त्याच्यामुळं आपण तेवढी काळजी घेतली पाहिजे. मी आता 15व्या दिवशी गोरा कॉलनीमध्ये उतरतो. नर्मदे हर, जंगलामध्ये मोठे मोठे असे ब्रिज बांधून ठेवलेले आहेत परिक्रमा मार्गावर गुजरात गव्हर्नमेंट आणि खूप चांगला रस्ता केलेला आहे तयार. Narmade हर हे हर. असे बोर्ड पाहिले की थोडीशी टरकते. आता मी एकटाच आहे आणि ते बोर्ड लावलं बिबटे आहेत म्हणून. Narmade हर. जंगलातून चालत असताना थोडं अलर्ट मोडवर चालावं लागतं, काही कानोसं घेत चालावं लागतं एकट्याने जंगलात चालत असताना. रस्ता चांगला असल्यामुळे अधूनमधून गाड्या येत आहेत, त्याच्यामुळे जास्त भीती वाटत नाही. परंतु अजिबात मी जर थांबलो तर पूर्ण आवाज बंद आहे, कुठलाच आवाज येत नाही. Narmade हर. इथं शूलपाणी जंगल समाप्त होतं. इथून गुजरातवरून जर शूलपाणीला तुम्ही चालले तर हे त्याची एंट्री गेट आहे. आता आम्ही शूलपाणी समाप्त झालेलं आहे. Narmade हर, Narmade हर. एक आता मोठा हायवे आपल्याला लागलेला आहे. आता आपण एका सुदन इलाक्यामध्ये जाणार आहोत. थोडा जंगलचाच भाग आहे, परंतु जंगलची जी बॉर्डर आहे ती संपलेली आहे आणि 15व्या दिवशी आपण शूलपाणीमधून बाहेर पडलेलो आहोत. गोरा कॉलनीत 2 किलोमीटर गोरा कॉलनी आहे. तिथून मयाच्या किनारी काही चालल्यानंतर परत आपण गुजरातमधील काही शहरांमध्ये जाऊन अजून 225 किलोमीटर समुद्र आपल्याला आहे. 225 किलोमीटर आपल्याला चालायचे आणि त्यानंतर समुद्रातून आपण उत्तर तटावर जाणार. Narmade हर, Narmade हर. हे शेजारी आहे हे शूलपाणी जंगल आणि आपण शूलपाणीच्या बाजूने चाललेलो आहोत. 2 जागी फेन्सिंग केलेलं आहे, कारण जंगली प्राणी हायवेला येऊ नयेत म्हणून. पाठीमागं एक फेन्सिंग दिसते आणि इथे एक फेन्सिंग केलेलं आहे. Narmade हर, Narmade हर. स्टॅच्यू ऑफ युनिटीसाठी इथून जे गोरा कॉलनीमधून बस मिळतात, AC बस आहेत. आणि इथून स्टॅच्यू ऑफ युनिटी अगदी थोड्या अंतरावर आहे. जर आपल्याला इथून दिसू शकला तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. आता मी शूलपाणेश्वर भगवानाचं दर्शन घेणार. माझं भाग्य आज असं की आज सोमवार आहे आणि मी शूलपाणी झाडी क्रॉस करून मंदिरापाशी आलेलो आहे. शक्य असेल तर तुम्हाला मंदिरातलं मी शूटिंग दाखवेल. Narmade Har, Narmade Har. ही आहे गोरा कॉलनी. गोरा कॉलनी म्हणजे जवळजवळ 100-200 एकरमध्ये ही कॉलनी आहे. खूप मोठी कॉलनी आहे. आपल्याला तिकडं पण पाहायला मिळेल. जे कामगार मला वाटतं धरणावर काम करत असतील त्यांच्यासाठी बनवण्यात आलेली कॉलनी, पण खूप मोठी. हे गाड्या पाहता इथं दिसतात. एवढं मोठं काम आहे ना हे, खूपच मोठं काम. आता मी 1.5 किलोमीटर चालतो आहे, कॉलनीमध्येच आहे मी अजून. हे बघा, खूप मोठं आहे. Narmade Har. पण गोरा कॉलनीच्या बस स्टॉपवरून आतमध्ये आलो की एक मंदिर लागतं, ते आहे शूलपाणेश्वराचं मंदिर. जे मुख्य मंदिर आहे ते पाण्याखाली गेलेलं असल्यामुळं इथं पुनर्स्थापना केलेलं शूलपाणेश्वर भगवंताचं मंदिर आहे. Narmade Har. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय शूलपाणेश्वर. Narmade Har, Narmade Har, Narmade Har. आता आपण शूलपाणेश्वर मंदिरात सोमवारचं दर्शन घेणार आहोत. हे खूप जुनं तीर्थक्षेत्र आहे, परंतु पाण्यामध्ये गेलं असल्यामुळं हे वर हे मंदिर केलेलं आहे. Narmade Har. आणि इथून आपल्याला आता नर्मदा मैया दिसते आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी पण दिसेल थोडं पुढं गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. Narmade Har, Narmade Har. हे तेच शिवलिंग आहे जे जुनं मंदिर पाण्यामध्ये गेलं ते वरती आणून ठेवण्यात आलेलं आहे. Narmade Har, Narmade Har. हे आहे गुजरात, हे आहे शूलपाणी मंदिर.
Narmade Har. आणि आता आश्रमात चाललो आहे मी. नर्मदे हर. वा, गुजरात म्हणले चकाचक दिसायला लागलं सगळं गुजरात. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गोरा कॉलनीमध्ये जो आश्रम चालतो तिथं नर्मदा परिक्रमावासींना या प्रकारे भोजन प्रसादी दिली जाते आणि त्यांचं गुरुकुल असल्यामुळं लहान मुलंही अशी जेवायला बसलेली आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप मोठ्या प्रमाणात लोकांना सर्वांना जेवायला दिलं जातं. नर्मदे हर. खूप मोठी प्रार्थना केल्यानंतर सगळ्यांना जेवायला देण्यात आलेले आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि यामध्येच परिक्रमावासियांची सुद्धा सोय करण्यात आलेली आहे. पोलीस शाळेची मुलं जेवण घेतात आणि त्यानंतर त्याच्याचबरोबर जे परिक्रमावासी आहेत त्यांनाही जेवायला दिलं जातं. अगदी सुंदर सोय अशी करण्यात आलेली आहे. पूर्ण खूप परिक्रमावासी या ठिकाणी शूलपाणी जंगल संपल्यानंतर येतात. त्या सगळ्यांची सोय इथे केली जाते.
नर्मदे नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर.